शहरात जादा प्रवासी वाहतूक करणाऱ्या तसंच बेशिस्तपणे रिक्षा चालवणाऱ्या रिक्षाचालकांवर गेल्या काही दिवसांपासून वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. या रिक्षाचालकांकडून पंधराशे रुपये दंड आकारला जातोय. दररोज मिळत असलेल्या उत्पन्नातून अर्धी रक्कम दंडाला जात असल्यानं अनेक रिक्षाचालक त्रासलेत. दंड स्वरूपात आकारण्यात येणारी रक्कम पूर्वीसारखी कमी करण्याची मागणी त्यांच्याकडून जोर धरू लागली आहे. जर मागणी पूर्ण झाली नाही तर पाच ऑगस्टपासून बेमुदत रिक्षा बंद ठेवू असा इशारा रिक्षाचालकांनी दिलाय. रिक्षाचालकांच्या या संपाला रिक्षा संघटनेचा मात्र विरोध असल्याचं पाहायला मिळतंय. ठाणे शहरातील वागळे इस्टेट, अंबिकानगर, ज्ञानेश्वर नगर, महात्मा फुले नगर, त्याचबरोबर शिवाईनगर, वसंत विहार, पवार नगर, घोडबंदर भागातूनही अनेक नागरिक ठाणे स्थानकापर्यंत प्रवास करतात. या सर्वच भागातील प्रवाशांची संख्या मोठी आहे. तसंच ठाणे स्थानकापासून या परिसराचं अंतर देखील जास्त आहे. यासाठी ठाणे शहरात सार्वजनिक वाहतुकीसाठी टी एम टीच्या बसगाड्यांची सुविधा उपलब्ध आहे. परंतु या बसगाड्या पुरेशा प्रमाणात नाहीत. तसंच मीटर रिक्षानं प्रवास करणं नागरिकांना परवडत नाही. त्यामुळे अनेक जण शेअर रिक्षानं प्रवास करण्यास प्राधान्य देतात. स्थानक परिसरातील गावदेवी मंदिर परिसर, गावदेवी मैदान परिसर, सिडको, मासुंदा तलाव परिसर अशा विविध भागात शेअर रिक्षा चालकांचे थांबे आहेत. शेअर रिक्षा चालक ठाणे स्थानक परिसरापासून ते लोकमान्य नगरपर्यंत प्रति प्रवासी वीस रुपये भाडं आकारतात, तर सिडको ते बाळकुमपर्यंत प्रति प्रवासी पंचवीस रुपये भाडं आकारलं जातं. ठाणे स्थानक ते लोकमान्य नगरपर्यंत मीटरप्रमाणे रिक्षा प्रवास केल्यास पासष्ट ते सत्तर रुपये भाडं दर होतो. दर सिडको ते बाळकुमपर्यंत मीटरप्रमाणे रिक्षा प्रवास केल्यास ऐंशी रुपये भाडे दर होतात. केवळ तीन प्रवासी घेऊन वाहतूक करणं शेअर रिक्षा चालकांना परवडत नाही. त्यामुळे अनेक शेअर रिक्षा बेकायदेशीररित्या चार प्रवासी घेऊन वाहतूक करताना दिसून येतात. या रिक्षाचालकांवर दंडात्मक कारवाई वाहतूक पोलिसांकडून केली जाते. त्यामुळे दररोज उत्पन्नातील अर्धी रक्कम दंडासाठीच जात असल्यानं आम्हाला ते परवडत नसल्याचं काही रिक्षाचालकांकडून सांगण्यात आले.